खूप शुभ असं सकाळचं सूर्योदय झालेला आहे. पक्ष्यांचा कलकलाट असा मस्तपैकी असा प पक्ष्यांचा किलकिलाट. हे बघा, किती सुंदर असा आवाज येते पक्ष्यांचा, छान असा कानाला. पक्षी किलपिल चाललेले आहे. काही कोंबड्या लांब गेल्या चरायला. ही कोंबडी आपल्या घराजवळ चरत आहे दोन्ही बच्चे घेऊन. ते पा, तिथेच खाणं, इथे कोणी पकडत नाही, काय नाही, ना बोके ना मांजर ना काही. त्यांची त्यांची हिंडतात, त्यांचे त्यांचे खात्या, त्यांच्या त्यांच्या खुराड्यात जाते आहे. तर आता तिकडं बघा बकऱ्यांचा खुराडा आहे, हे कोंबड्याचं आहे, तिकडं बैलांचं हे. कसं वाटतं सकाळचं शुभ वातावरण, एकदम मस्त. हे बघा पक्ष्यांचा किलकिलाट. आणि हा सकाळचा सूर्य, तर सूर्य उगवलेला आहे. तर असं वातावरण मी तुम्हाला छान असं वातावरण आज दाखवलेलं आहे. तो आवाज पहा किती किलकिलाट पक्ष्यांचा, एक सुद्धा असा कोळी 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 चालूच असतो, आहे ना. तर असं शेतामध्ये आलं की ते छान वाटतं. असं गावाकडं पक्ष्यांचे आवाज ऐकायला नाही भेटते, अशा कोंबड्या बकऱ्या पाहायला भेटते नाही, शेळ्या बकऱ्या जास्त पाहायला, शेळ्या भेटत्या पण असे पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज असं काहीच ऐकायला भेटत नाही, पाहायला भेटत नाही. ते पा, तसे माझ्या दिराची शेती, आज आले दिराकडे, गावाला आले तर गावचं वातावरण मी तुम्हाला कालचं पावसाचं वातावरण दाखवत आहे, दाखवलं. हा सकाळचं शुभ वातावरण तुम्हाला दाखवलं. सूर्योदय हा छान असा मस्तपैकी तुम्हाला दाखवलेला आहे. तर सूर्य कसा उगवला, किती छान नैसर्गिक कसे झाडं आणि किती छानपैकी असं मस्त कोंबड्याचे बाग, कोंबडे कसे गागतात सकाळीच पहाटे उठल्यावर, आणि असं खूप मनाला असं भारी वाटतं. पक्ष्यांचा किलकिलाट, सर्व जनावरं सर्व दाखवलं तुम्हाला. हे शेळ्या, कोंबड्या, त्या गाया, किती शुभ वातावरण. हे घर, हे बघा, इकडे वेगळ्याच कोंबड्या चळताय चरताय, त्यांचे पिल्लं आणि त्यांची आई. हे पहा, मोकळ्या मस्त. तिकडं आमचा काळ्या मस्त मोकळा आहे, गा रानामध्ये मस्त फिरतोय काळा. आणि ढवळ्या, तो पा तिकडं ढवळा कुत्रा आहे, तो पुढे चाललेला आहे ढवळ्या. आणि हा काळ्या, असे दोन कुत्रे आहे माझ्या दिराचे. रानात पाळलेले जनावरांसाठी, शेळ्या बकऱ्या कोंबड्यांसाठी ते मस्त त्यांचं राखण करतात. आणि हे बघा पक्षी, हा बाई क्वाय क्वाय पक्षी आहे. हे बघा क्वाय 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 काय गागतात ते पा, ते पा. हा झोका बांधलेला आहे मस्त झाडाला, छान असा. तो पा कोंबड्याने बाग दिला. पा ते पक्षी कसे क्वाय क्वाय गागताय. म्हणजे असं सुंदर असं वातावरण. तिकडं ते टोंगळे टोंगळे लावलेले, टोंगळे कांदे, म्हणजे कांद्याचं बी धरण्यासाठी ते टोंगळे असतात ना, ते टोंगळे खूप लावलेले, छान आलेले. आता ही पूर्ण शेती नांगरून ठेवलेली आहे. आता काय नुसतं पेरण्या नांगरणी झालेली आहे. आता पावसाची वाट बघताय, पेरण्याचं काम आता चालू करतील. सगळे शेत असं पूर्ण नांगरलेलं आहे सगळीकडं. तर बघा गावाला आल्यावर असं छान वाटतं. हे बघा किती छान असा सूर्य उगवतोय आंब्याच्या झाडाच्या तिथे, किती छान वाटतंय त्याचे किरण. आणि हा झोका आहे बघा, छान असा झोका बांधलेला आहे लिंबाच्या झाडाला. सावलीमध्ये लहान लहान मुलं खेळतात खेळण्यासाठी. हे बघा असं सकाळचं वातावरण मी तुम्हाला सगळं दाखवलं. सूर्याचे किरण बघा झाडावर पडले जसे डिझाईनच. हे पहा तिकडं टॉय टॉय पक्ष्यांचे आवाज, पहा कसे आवाज देतात टॉय टॉय. हे पहा किती छान वाटतं असं नैसर्गिक वातावरण, यालाच म्हणतात निसर्गाची किमया. किती छान बघा.
जो काले आहे आमचा मी चाले माझ्या संगच बसेल इथे. मालकाला असं सोडायचं नाही, आपण मालकाच्या मागं मागच राहायचं. तिकडं ते खोंड झाकून ठेवलेलं आहे जनावरांसाठी छान असं. इथे पाण्याचं काही पाणी साठी पाण्यासाठी. तर हे बघा असं छान असं वातावरण तुम्हाला दाखवलं. बघा चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एकाच जमल्या कारण त्यांना असं वाटतं कोंबड्यांना काहीतरी दिसलं दिसले का कोंबड्या सर्व अशा एका ठिकाणी जमता गावाला, कारण त्यांचं त्यांना कोणी काही असं पक्षी वगैरे काही असं दिसलं असन साप वगैरे काही, तर मग ते सर्व एका ठिकाणी जमणार, एका ठिकाणी दाना पाणी खाणार. आणि त्यांच्यातला मेन बॉस म्हणजे हा कोंबडा, हा लाला कोंबडा बघा. आणि हे कुत्रं त्या कोंबड्यांचं पूर्ण राखण करणार. हे पहा पूर्ण राखण करणार हा काळ्या. हे किती छान असे. हे पहा आपला गावाकडचा झोका हा कसा आंबे लिंबाच्या झाडाला बांधलेला आहे. हे पहा सकाळच्या वातावरणात झोका बी आहे, पोरं बी असे झोका खेळताय मस्तपैकी असे छान, किती भारी वाटतं. झोक्याकडे धरायचे.
तिकडून बाबा येत आहे.
हे बघा किती छान असा मोर बसलेला आहे. हे बघा.
कोणत्या त्या बोरटाच्या झाडावर का?
हा
तो बोर नाही, कागद येतो.
मग जाऊ दे. हे बघ किती छान असा पक्षी बसलेला आहे. इकडून नदी आहे, पूर्ण नदीचं वातावरण दरीसारखं पूर्ण खोल. त्या बाजूने थोडासा असा काळ्या चाल.
त्याला काळं येऊ बोलावं लागतं.
काळ्या येऊ, काळ्या येऊ.
काळा.